पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत जॉयस Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
लोकांनी खुश असावं असं मला वाटतं. मला वाटतं जगातली सगळ्यात दयनीय अवस्था म्हणजे रोज सकाळी उठून नेहमीच्या भावनिक गुंतागुंतीमुळे निराश होणं. असं जगणं किती दयनीय आहे. अचानक काहीतरी घडल्यामुळे परिस्थिती बदलून आपल्या जीवनात आनंद येणार नाहीये. तुमच्या देहाला काही काळ सुख मिळेलही, पण तुम्हाला दीर्घ आनंद लाभणार नाही. तो तुमच्या हृदयातूनच यायला हवा. आता वाचूया दुसरं शमूवेल अकरा. आपण वाचूया वचन एक. राजे लोक युद्धाच्या मोहिमेस जातात त्या समयी, म्हणजे वर्षारंभी दाविदाने यवाबास व त्याच्याबरोबर त्याचे नोकर चाकर व सर्व इस्रायल लोक यांस पाठवले. त्यांनी अमोन्यांचा संहार करून शब्बा नगरास वेढा घातला, पण दावीद यरुशलेमेतच राहिला. आता तुम्ही लक्षात घ्या, जेव्हा राजे युद्ध करायला गेले तेव्हा दावीद घरीच राहिला. <laughs> आणि इथूनच समस्येला तोंड फुटलं, ज्याचं पर्यवसान एका अशा गोष्टीत झालं ज्यामुळे त्याच्या एकंदरीत जीवनातल्या परिस्थितीमध्ये समस्या निर्माण झाल्या. राजे युद्धासाठी गेले तेव्हा त्याने घरी राहणं पसंत केलं. बघा, एक मुख्य कारण सांगते ज्यामुळे लोक संकटात सापडतात, कारण ते योग्य गोष्ट करायला सक्रिय राहत नाहीत म्हणूनच. जर तुम्ही आवेशाने योग्य गोष्ट केली नाही तर तुमच्या हातून अयोग्य गोष्टच घडेल. मग आळस ही एक फार मोठी समस्या आहे, फारच. निष्क्रियता ही सैतानापासून आहे. प्रभू म्हणतो तुम्ही सक्रिय, उत्साही, आवेशी आणि प्रभूसाठी नेहमी पेटलेले असं असावं. पण मला नाही वाटत तसं. बघा, बायबल म्हणतं तुम्ही पवित्र आत्म्याने भरलेले व्हा. जेव्हा राजे युद्ध करायला जातात तेव्हा आपणही त्यांच्यासोबत जायला हवं, कारण आपण सर्वसमर्थ देवाचे राजे आणि याजक आहोत. इथे असलेला प्रत्येक जण राजा आहे आणि युद्ध सतत चालू असतं. आपण उठायला हवं आणि आपल्या गल्ल्याथाला हादरवायला हवं. बघा, राजा म्हणून मुकुट घालण्याच्या वीस वर्षाआधीच दाविदाचा अभिषेक झाला होता. एक गोष्ट त्याला शिकावी लागली आणि ती म्हणजे राक्षसाला ठार मारणं. तुमच्या जीवनात महान कृत्य करण्यासाठी प्रभूने तुम्हाला निवडलं असेल, पण त्यासाठी तुम्हाला उभं उभं राहावं लागेल. पवित्र आत्म्याच्या साह्याने त्या नकारात्मक आणि आळशी आत्म्यावर जय मिळवावा लागेल. आणि जेव्हा तुमच्या भावना निराशेकडे झुकू लागतात तेव्हा आपलं विश्वासाचं पाऊल पुढे टाकून सैतानाला आणि त्याच्या आक्रमणाला अडवा आणि म्हणा, नाही, मी तिथे पुन्हा जाणार नाही. स्वतःची कीव करत बसण्यापेक्षा मला आणखी पुष्कळ महत्वाची कामं करायची आहेत, कारण माझं जीवन खडतर आहे.
हो, मी इथे राहण्याचा प्रयत्न करते पण तसं होत नाहीये. दावीद आपल्या बिछाण्यावर आराम करत बाहेर बघत होता. वचन दोन, संध्याकाळच्या समयी दावीद पलंगावरून उठून, बघा मला माहित नव्हतं तो पलंगावर होता, मी फक्त अंदाज बांधला. <laughs> हे ज्ञानाचं वचन आहे. <laughs> राजमंदिराच्या गच्चीवर जाऊन तो फिरू लागला. तेव्हा एक स्त्री स्नान करताना त्यांनी तिथून पाहिली. ती स्त्री दिसायला सुंदर होती आणि मग दाविदाने चाकर पाठवून त्या स्त्रीविषयी विचारपूस केली. तेव्हा कोणी म्हटले की ती अलियमाची कन्या व उरिया हित्ती याची बायको बथशेबा आहे. तेव्हा दाविदाने जासूद पाठवून तिला बोलावून आणले. शक्तीचा किती दुरुपयोग होता हा. कुठल्या गोष्टीमुळे राजा संकटात सापडला? शक्तीचा दुरुपयोग. त्याला हवं ते तो करू शकत होता, त्याला ती हवी होती, त्याने ती मिळवली. जेव्हा तुम्ही अधिकार पदावर असता तेव्हा तुम्ही आपल्या अधिकाराचा गैरवापर इतरांसाठी करणार नाही याची काळजी घ्यायला हवी तुम्ही. तर दाविदाने जासूद पाठवून तिला बोलावून आणले आणि ती दाविदाकडे आली आणि दाविदाने तिच्याशी प्रसंग केला. ती आपल्या अशुद्धतेपासून शुद्ध झाली होती. मग ती आपल्या घरी गेली. तेव्हा तिने दाविदास सांगून पाठवले, मी गरोदर आहे. आता दावीद कैचीत सापडला. दाविदाने यवाबास निरोप पाठवला की उरिया हित्ती याला मजकडे पाठवून द्या. तेव्हा त्याने त्यास पाठवले. आता मी हा संपूर्ण वृत्तांत वाचणार नाही, पण ही गोष्ट पुढे अशी आहे. दावीद उरियाला घरी बोलावून असं भासवतो की त्याची त्याच्यावर मर्जी आहे. त्याला आशा असते की उरिया आपल्या पत्नीबरोबर निजेल आणि जेव्हा सगळ्यांना कळेल की ती गरोदर आहे तेव्हा अर्थातच कुणाला यात काही वावगं वाटणार नाही. पण जर तिचा नवरा युद्धभूमीवरच राहिला असता तर ती आपल्या नवऱ्यापासून गर्भवती नाही हे सगळ्यांना कळलं असतं आणि तिला दाविदाविषयीचं सत्य सांगावं लागलं असतं. पण बघा, उरिया देवाचा असा माणूस होता की युद्धभूमीवर असलेल्या आपल्या भावाची तो आठवण काढत होता आणि तो म्हणाला, बघा तळावर आल्याचा मला आनंद आहे, पण मी घरी जाऊन माझ्या पत्नीसोबत निजणार नाही. मी इथे शहरातच मुक्काम ठोकेन आणि माझ्या इतर सहसैनिकांसोबत राहून मी त्यांचा मान राखीन, कारण ते आपल्या प्राणांची पर्वा न करता इथे आहेत. दावीद म्हणाला, ओ. तेव्हा त्याने ते वेगळ्या पद्धतीने घेतलं. बघा, तुम्ही गोष्टींची लपवाछपवी करता तेव्हा तुम्हाला ते एका पातळीहून दुसऱ्या पातळीवर, दुसऱ्यावरून तिसऱ्यावर न्यावं लागतं. आणि लबाडीविषयी सगळ्यात धोकादायक गोष्ट अशी की कित्येकदा तुम्ही ती इतक्या सहजपणे करता की तुम्हाला त्याची जाणीवही होत नाही. आणि बघा, एखाद्या गोष्टीचं समर्थन केलं म्हणजे आपण त्या बाबतीत खरे ठरतो असं नाही, कारण चुकीची बोच मनात असतेच. आणि बघा, देव त्याची दया आपल्यासाठी सिद्ध करून ठेवतो. देवाची दया तयार असते. आपलं पाप कबूल करायला भीती वाटते म्हणून तुम्ही ते पाप लपवून ठेवू नका, कारण देवाला आधीच ते ठाऊक असतं, पण तो तुमची वाट पाहत असतो की तुम्ही कधी सांगताय. देवापासून आपण काही लपवून ठेवू शकत नाही. दाविदाने जे केलं ते देवाला ठाऊक होतं, पण दाविदाने आपलं पाप कबूल करायला एक वर्ष लावलं. ते लपवण्याच्या प्रयत्नात त्याचे काय हाल झाले ते तुम्ही वाचू शकता. आणि त्याने ते कबूल करताच देवाने त्याच्यावर दया केली. देवाची दया आश्चर्यकारक आणि इतकी अद्भुत आहे की ती मोजता येत नाही कधीही. दावीद राजाकडे जरा लक्ष केंद्रित करा तुम्ही. या माणसाकडे मान मरातब, शक्ती, सामर्थ्य, ऐश्वर्य, धन आणि अधिकार होता. देवाने त्याला सर्वात मोठा बहुमान दिला होता आणि तरी सुद्धा त्याने मनाला वाटेल तेच केलं. त्याने तेच केलं जे त्याला वाटलं. खरं तर त्याला स्वतःची लाज वाटायला हवी होती. पण जेव्हा त्याने पाप कबूल केलं तेव्हा देवाने त्याला पूर्णपणे शुद्ध करून त्याला क्षमा केलं. बघा, आज पुष्कळांसाठी एक नवी सुरुवात असेल. तुम्ही प्रभूपुढे येऊन आपल्या सर्व गुप्त पापांची कबुली द्या, कारण तेव्हाच तुम्ही नव्याने सुरुवात करू शकता. पण जर तुम्ही एक एक वर्ष वाया जाऊ दिलं तर हे शक्य नाही. प्रामाणिकपणे तुम्ही हे कबूल करा. उदाहरणार्थ, मी माझ्या पतीशी फारच वाईट वागले आणि मी कळत नकळत मी त्याचं मन माझ्या शब्दांनी खूप दुखावलं आणि नको तेव्हा मी माझं तोंड खूप वाजवलंय. कधी कधी आपण व्यर्थ सबबी सांगतो, जसं मला नाही बरं वाटत, मी घरातली कामं करून खूप थकले होते ना म्हणून. ही व्यर्थ सबब नाहीये का? आणि त्यासारखीच एक गोष्ट आपण करतो जेव्हा एखादी चूक घडते तेव्हा, पण आता आपण त्यावर छान असा मुलामा लावून टाकलाय. मी अगदी निराश झालोय आणि निराश होऊन काय करता त्यावर ताबा मिळवत नाही, निराशा वाढत जाते ती. अशा रीतीने आपण आपल्या निराशेचा आलेख हा वाढवत जातो आणि मग <laughs> काय चुकते मला कळत नाही डॉक्टर.
असं नाही की सगळी निराशा पापच असते, उलट ते तसं नसतंच. त्यामागे बरीचशी वेगवेगळी कारणं असू शकतात. पण एक गोष्ट नाकारता येत नाही, त्याकडे दुर्लक्षही करू नये. म्हणजे मी ते स्वतःविषयी बोलते, मला माहिती आहे, त्यामुळे माझ्या मनामध्ये जडपणा निर्माण होतो. बघा, ज्या गोष्टीची मला भीती वाटते ती ही की मी चुका करते आणि चुका करण्याची माझ्यामध्ये क्षमता आहे. मग दोन तीन सबबी मी सांगते आणि त्या पटकन झाकून टाकते आणि माझ्या रोजच्या कामाला लागते. आणि आता माझ्या मनात अपराधीपणाची भावना असते आणि त्याचं खापर मी इतर गोष्टींवर फोडते, जसं हे ॲलर्जीमुळे असेल, वातावरणामुळे असेल, दमटपणा वाढलाय. बघा काय असतं ते नक्की सांगा. तुमचं देवाबरोबरचं नातं शुद्ध नसतं म्हणून हे होत असतं. किती जणांना वाटेल प्रत्येक दिवसाची सुरुवात पश्चातापाने करणं चांगलं असतं? अंतःकरणाचे शुद्ध ते धन्य, कारण ते देवाला पाहतील. आणि ऐका, जेव्हा तुम्हाला कळतं तुम्ही नीट वागला नाही, तेव्हा तुम्ही त्या व्यक्तीकडे जा ज्याच्याशी तुमचं बिनसलंय आणि आपली चूक मान्य करा. तुमची मनं आणि अंतःकरण नीट व्हावीत आणि तुम्ही निरोगी व्हावं म्हणून एकमेकांजवळ आपापली पापं कबूल करायला शिका. तुम्ही नक्कीच गोष्टी लपवून ठेवून आपण बरे होत नाही, आपण बरे होतो जबाबदारी स्वीकारल्यामुळेच. म्हणून असं म्हणा, खरं तर चूक माझीच होती, मला क्षमा कर प्रभू, माझीच चूक होती, मला क्षमा कर. लगेच तुम्हाला दया प्राप्त होते. मला आढळून आलंय कित्येकदा सामान्य लोकसुद्धा जे ख्रिस्ती नाहीत ते सुद्धा शुद्ध भावनेने अशा गोष्टी करतात आणि चांगली वृत्ती राखतात, तेव्हा कुणाकडूनही ते क्षमा प्राप्त करत असतात, हे लक्षात घ्या तुम्ही. बघा, लोक तेव्हाच आपली क्षमा करायला तयार नसतात जेव्हा आपण मूर्खासारखं वागून आपल्या प्रत्येक चुकीच्या वागण्याबद्दल व्यर्थ सबबी सांगतो. आमेन. मग दाविदाने पुढची पातळी गाठली, त्याने उरियाला ठार केलं. <laughs> त्याने त्याला या उद्देशाने घरी बोलावलं की त्याने आपल्या पत्नीजवळ निजावं, पण तसं झालं नाही. आता पुढे काय? त्याने त्याला मारलं आणि बत्शेबाशी लग्न केलं आणि मग वर्षभर ते या लग्नाच्या आनंदात राहिले. पण तो एक भास होता. आता बघूया दुसरं शमुवेल अध्याय बारा. देवाने एका संदेष्ट्याला पाठवून त्याचं पाप त्याला दाखवलं. असं कधी होतं सांगा मला? ओ हनी, किती जणांना देवाचा थेट सामना करावा लागलाय? किती जणांनी हे अनुभवलंय? किती जण यातून गेले? तुमचं पाप तुमच्या समोर शक्य तितक्या प्रत्येक दिशेने येऊन उभं राहतं. तुम्ही ते चर्चमध्ये ऐकता, रेडिओवरून ऐकता, पुस्तकात वाचता, तुमचे मित्रही तेच सांगतात. पवित्र आत्मा झोपूच देत नाही.
वचन एक, मग परमेश्वराने नाथानास दाविदाकडे पाठवले. तो त्याचकडे जाऊन म्हणाला, एका नगरात दोन मनुष्य राहत होते, त्यातला एक श्रीमंत दुसरा गरीब होता. त्या श्रीमंत मनुष्याची मेंढरे व गुरे विपुल होती, पण त्या गरीबापाशी एका लहानशा मेंढीखेरीज काहीच नव्हतं. त्याने ती विकत घेऊन तिचे संगोपन केले होते. ती त्याचबरोबर व त्याच्या मुलाबाळांबरोबर लहानाची मोठी झाली. ती त्याच्या घासातला घास खात असे, त्याच्या पेल्यातून पाणी पित असे, ती त्याच्या उराशी निजत असे, ती त्याची मुलगीच बनली होती. एकदा त्या श्रीमंताकडे एक पाहुणा आला तेव्हा त्याच्याकडे आलेल्या त्या पाहुण्यासाठी भोजन तयार करावे म्हणून त्याने आपल्या शेरडा मेंढरातून अथवा गाई बैलातून एखादे न घेता त्या गरीब मनुष्याची ती मेंढी घेऊन आपल्या पाहुण्यासाठी भोजन तयार केले. बघा, ही त्याचीच कथा त्याला सांगण्यात आली आणि राजा या नात्याने दाविदाला या प्रसंगाचा न्याय करायचा होता. आता हे ऐकून त्या मनुष्यावर दाविदाचा कोप भडकला आणि तो नाथानास म्हणाला, परमेश्वराच्या जीविताची शपथ, ज्या मनुष्याने हे काम केले तो प्राणदंडास पात्र आहे. त्याने हे कृत्य केले व त्याला काही दयामाया वाटली नाही, म्हणून त्याने त्या मेंढीच्या चौपट बदला दिला पाहिजे. नाथान दाविदास म्हणाला, तो मनुष्य तूच आहेस. <laughs> ती त्याचीच कथा होती. पण इथे दोन माणसं आहेत, एक श्रीमंत आणि दुसरा गरीब. दावीद श्रीमंत माणूस आहे, उरिया गरीब माणूस आहे. दाविदाला हवी ती स्त्री मिळू शकली असती. जगातली कोणतीही स्त्री, उरियाची एकच स्त्री होती आणि ती त्याला फारच प्रिय होती. पण <laughs> तरीही दाविदाने कसलाही विचार न करता त्या माणसाची पत्नी हिरावून घेतली. आणि आता तो स्वतःचीच गोष्ट दुसऱ्याच्या नावाने इथे ऐकतोय. मला आश्चर्य वाटतं की आपण ज्या गोष्टी करतो त्या इतरांनी केल्या तर आपण त्याचा कठोर न्याय करत असतो आहो, खूप कठोर न्याय करतो. हे कसं काय शक्य आहे? हे शक्य आहे फक्त सबबींमुळे. स्वतःचा बचाव करण्याचा हाच मार्ग आहे. देवाने मला पुष्कळ आधी हे शिकवलं की इतरांकडे पाहताना आपण दुर्बिणीतून आणि भिंगातून पाहतो. ओ, अगदी प्रत्येक दोष पाहतो. पण स्वतःकडे मात्र गुलाबी रंगाच्या काचेतून पाहतो आपण. तुमच्याकडे गुलाबी काचेचा चष्मा आहे का? ती सुंदर गुलाबी काच स्वतःकडे पाहताना कसं सुंदर गुलाबी रंगाचं दिसत असतं. स्वतःकडे स्वतःकडे पाहताना आपण त्यातूनच पाहतो. माझ्यासाठी नेहमी सबब असते, तुमच्यासाठी सबब नाही चालणार. दावीद म्हणाला, हा मनुष्य खात्रीने मेला पाहिजे. नाथान त्याला म्हणाला, तो मनुष्य तर तूच आहेस, तूच तो. आता बघा, मला माहिती तुम्ही माझ्यावर रागावले आहात, पण काळजी करायचं कारण नाही, कारण ते तुम्ही रागावलेले आहातच. इथे आणखी एक सुवर्ण नियम दडलाय.
तुमच्या जीवनात असं काही घडलंय का आज इथे येण्यापूर्वी? तुम्ही आपल्या घरी कुणावर तरी भयंकर चिडलात किंवा असं काहीतरी बोललात किंवा असं केलं जे तुम्ही स्वतः गेल्या तीस दिवसात कधीतरी केलेलं आठवतंय का तुम्हाला? चला, प्रामाणिक लोक मागे बसलेत, मी मागे जाऊनच संदेश देते आता. बघा, पुढच्या रांगेतल्या लोकांना आपण पवित्र असल्याचं भासवावं लागतं. चला आता, मी स्वतःही यात अडकले होते. तुम्ही माझा मान ठेवत नाही आहात. जेव्हा मी खरोखर प्रामाणिक असते, म्हणजे मी खरोखर प्रामाणिक होण्याचं धाडस करते तेव्हा, चला आता, बऱ्याचदा माझ्या वाट्याला तुच्छता देखील आली आहे. तुमचा एखादा मित्र तुमचं गुपित सांगतो आणि तुम्ही म्हणता, माझा तर विश्वासच बसत नाही, मी तुझ्यावर विश्वास ठेवला आणि तूच माझा माझा विश्वासघात केलास. मी शेवटच्या वेळी कुणाचं गुपित सांगितलं होतं? <laughs> बघा, मी मी म्हणजे मी चहाडी करत नव्हतो, मी प्रार्थनेला विषय देत होतो. अशा प्रकारे तुम्ही पापाला वेगळ्या उंचीवर नेऊ पाहता, तुम्ही त्याला आत्मिकतेचा रंग देता. <laughs> बाप रे, हे आजच्यासाठी खूप झालं. तूच तो आहेस, नाथान म्हणाला, तूच तो आहेस. क्षणभर स्तोत्र बघूया जरा. काही स्तोत्र मला इथे वाचावी लागतील आणि मी हे वाचताना खरंच सुन्न होते. स्तोत्रसंहिता बत्तीस, स्तोत्र बत्तीस, ज्याच्या अपराधाची क्षमा झाली आणि ज्याच्या पापावर पांघरून घातले तो मनुष्य धन्य, म्हणजे आशीर्वादित किंवा सुखी किंवा सुदैवी असा आहे, ज्याच्या हिशेबी परमेश्वर अनितीचा दोष लावत नाही व ज्याच्या मनात कपट नाही तो मनुष्य धन्य किंवा सुखी आहे. मी गप्प राहिलो होतो आपलं पाप कबूल करण्यापूर्वी, तेव्हा सतत कण्हण्यामुळे माझी हाडं जीर्ण झाली. कारण रात्रंदिवस तुझ्या हाताचा भार म्हणजे तुझी अप्रसन्नता माझ्यावर होती. उन्हाळ्याच्या तापाने सुकावा तसा माझ्यातला जीवनरस सुकून गेलाय. <laughs> मी आपलं पाप तुझ्याजवळ कबूल केले, मी आपली अनिती लपवून ठेवली नाही. मी म्हणालो, मी आपले अपराध परमेश्वराजवळ कबूल करीन, म्हणजे माझा सर्व भूतकाळ त्याला पूर्णपणे सांगत राहीन. आता हे बघा, तेव्हा तू माझ्या पापांची क्षमा केलीस, तू लगेच माझी क्षमा केलीस.
तू लगेचच माझी क्षमा केलीस. तू मला गाळात लोळू दिलं नाहीस, भीक मागू दिली नाहीस, तू मला बाहेरच्या अंगणात ठेवलं नाहीस. तू माझ्या पापांची क्षमा केलीस. माझे सर्व पाप आणि अपराध यांची क्षणभर थांबून यावर विचार करा. या पापक्षमेमुळे प्रत्येक भक्ताने तुझी प्रार्थना करावी. तू पावण्याची संधी आहे तोच प्रार्थना करावी. जलांचा महापूर आला तरी त्याला त्याचा स्पर्श होणार नाही, ते त्याच्या आत्म्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. तू माझे आश्रयस्थान आहेस हे देवा, तू संकटापासून माझे रक्षण करशील. मुक्ततेच्या स्तोत्रांनी तू मला वेढीशील. आता स्तोत्रसंहिता एक्कावन्न बघू. मला वाटतं जर कोणी टीव्हीवरून पाहत असेल किंवा जे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचा दिवस अगदी उत्तम जाईल जर ते आपलं पाप पूर्णपणे कबूल करतील आणि इतरांकडे बोट दाखवण्याचं पूर्णपणे थांबवतील. एक सांगू का, या आठवड्यातला माझा एक दिवस खूपच वाईट गेला. म्हणजे असं की ज्या गोष्टींपासून मी तुम्हाला दूर राहायला सांगते त्याच गोष्टीत मी गुंतत होते. जेव्हा तुम्ही जगभरातल्या लोकांना संदेशाद्वारे काही सांगू पाहता तेव्हा ती गंमत नसते. नक्कीच कुठलीही परीक्षा तुम्हाला द्यावी लागेल सांगता येत नाही, त्यामुळे मी हळुवारपणे घेते. हे असं मला का घ्यावंसं वाटतंय? ओ हो, आज मी जगाला नैराश्यावर संदेश देणार आहे. <laughs> बघा, तुमचा दिवस कधी वाईट जातो ठाऊक आहे का? जेव्हा तुम्ही मूर्खासारखं काहीतरी बोलता. तुमच्यापैकी किती जणांनी असं वक्तव्य केलंय की कुणालाच माझं महत्व नाही. <laughs> म्हणजे मी सुद्धा वाळवंटात बसलेल्या एलियासारखं बोलत होते की बघ प्रभू, तुझ्यावर प्रीती करणारी मी एकटीच आहे. इथे असलेल्या एकालाही माझी कुठल्याच प्रकारची काळजी नाही. देवा, मला वाटतं एलिया देवाला म्हणाला, हे माझ्या सहनशक्ती पलीकडचं आहे. तेव्हा पुढे जर असंच होणार असेल तर तू माझे प्राण घे. असा संदेष्टा होता एलिया. मला ही गोष्ट भावली की तो वाळवंटात गेला, त्या एकांत ठिकाणी, हो, त्या कोरड्या भूमीमध्ये. आणि योना तो तर जाऊन कुठल्या तरी एका झाडाखाली जाऊन बसला, मला माहीत नाही, पण तो कसलासा वेल होता आणि तो तिथे रुसून रुसून बसला होता. आणि त्याची मुख्य समस्या होती देवापासून पळणं. त्याने समुद्रात उडी घेतली आणि एका माशाने त्याला गिळलं आणि त्यानंतर त्याने पश्चाताप केला.
<laughs> हो, बघा, पाप तुम्हाला भयंकर ठिकाणी नेईल. मी बाथरूममध्ये जाऊन जमिनीवर बसायचे, तिथे जाऊन बसणं भयंकर असतं. तुमची तुमची स्थिती दयनीय असते तेव्हा वातावरणही दयनीयच असतं. मग मी अनुभवाने सांगते की टॉयलेटवर डोकं ठेवल्याने योग्य परिणाम साधला जातो. चला आता इथे <laughs> इथे माझे असे कोणी नातेवाईक आहेत का? ठीक आहे, मला हे कबूल करायचंय की या आठवड्यात मी मूर्खपणा केला आणि एक सांगू, काही लोकांकडून अशा काही गोष्टी घडल्या ज्यामुळे माझ्या मनाला वेदना झाल्या. मी ते विसरू शकले नाही. आता माझं ऐका, प्लीज नीट ऐका. मला ते तोवर विसरता आलं नाही जोवर मी स्वतः हे कबूल केलं नाही की काहीही असलं तरी मीच चुकलेले आहे. चला आता, चला, लक्षात घ्या, लक्षात घ्या. जर तुम्ही इतरांना दोष देणं थांबवलं नाही, आपल्या चुका कबूल केल्या नाहीत, तर तुम्हाला कधीही मोकळं होता येणार नाही. <laughs> मी खूप परिश्रम घेते यासाठी. स्तोत्र एकावन्न. आता मी थांबणार आहे. हे देवा, तू आपल्या वात्सल्याला अनुसरून माझ्यावर कृपा कर. तू आपल्या विपुल करुणेला अनुसरून माझे अपराध काढून टाक. मला धुवून माझा दोष पूर्णपणे काढून टाक. मला धुवून माझा दोष पूर्णपणे काढून टाक. माझे पाप दूर करून मला निर्मळ कर, कारण मी आपले अपराध जाणून आहे आणि माझे पाप माझ्या पुढे नित्य आहे, नित्य आहे. तुम्ही पाप कबूल केल्याशिवाय ते धुतलं जाणार नाहीये. तुझ्या विरुद्ध, तुझ्या विरुद्धच मी पाप केले आहे. तुझ्या दृष्टीने जे वाईट ते मी केले आहे. म्हणून तू बोलशील तेव्हा न्यायी ठरशील. बघा, मी जन्माचाच पापी आहे. माझ्या आईने गर्भधारणा केलं तेव्हाचाच मी पातकी आहे. वचन सहा, मला आवडतं ते. पहा, अंतर्यामीची सत्यता तुला आवडते. तू माझ्या अंतर्यामाला ज्ञानाची ओळख करून दे. आणि आज याविषयी शिकण्याची ही पहिली वेळ नक्कीच नाही. आंतरिक जीवन किती महत्वाचं आहे हे आपण आधीच शिकलोय.
पुढे दावीद असं म्हणतो की मला धू म्हणजे मी बर्फाहून शुभ्र होईन. आता बघा वचन आठ, आनंदाचे व हर्षाचे शब्द माझ्या कानी पडू दे, म्हणजे तू मोडिलेली माझी हाडे उल्हासतील. माझ्या पापांपासून तू आपले तोंड फिरीव, माझे सर्व अपराध धुवून टाक. मला हे आवडतं. हे देवा, माझ्या ठाई शुद्ध हृदय उत्पन्न कर, माझ्या ठाई स्थिर असा आत्मा पुन्हा घाल. आणखी दोन वचनं बघा जरा. तू मला आपल्या पुढून घालवून देऊ नकोस आणि आपला पवित्र आत्मा माझ्यामधून काढून घेऊ नकोस. वचन बारा, तू केलेल्या उद्धाराचा आनंद मला पुन्हा होऊ दे. आपल्याला खोल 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 जगायची गरज नाहीये. तो आपला गौरव आणि आपल्याला उंच करणार आहे. आज आपण सगळे उभे राहूया. बघा, आपलं पाप कोणतंही असो, जर आपण खऱ्या मनाने देवाला क्षमा मागितली तर तो क्षमा करणारच आहे. आणि देव फक्त आपली क्षमा करत नाही, तर बायबल म्हणतं तो आपली पापं आठवतही नाही. पूर्व जितकी पश्चिमेपासून दूर आहे तितकेच तो आपले पाप आपल्यापासून दूर करतो. हे खरंच किती अद्भुत असं विधान आहे.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.